जो कचरा पडतो किंवा आपण म्हणतो रॅम फील्डवर, इथून ही समस्या तयार होते, पण ही समस्या तिथून तयार होत नाही.
ओला कचरा आपण आपल्या अंगणात सहजपणे जिरवू शकतो, पण त्या कचऱ्याकडे आपण दुर्लक्ष करतो.
मला त्रास होतोय, ती वज उचलून आम्हाला वर द्यावं लागतंय.
आपलाच ओला कचरा आपल्या प्रिमायसेसमध्ये जिरवून त्याचं पर्यावरणाला पोषक असलेलं खत तयार करून आपण ही समस्या सहजरित्या सोडवू शकतो.
जेव्हा तुम्ही हा ओला कचरा कचरा वेचकांमार्फत जिरवत असता, त्याचं खत बनवत असता, तेव्हा तुम्ही त्यांच्या उत्पन्नाच्या अजून संधी निर्माण करत असता.
कचऱ्याची समस्या म्हणा तर आपण म्हणतो की हे ढीग, नदी नाल्यात जो कचरा पडतो किंवा आपण म्हणतो रॅम फील्डवर, इथून ही समस्या तयार होते, पण ही समस्या तिथून तयार होत नाही, ही आपल्या प्रत्येकाच्या घरातनं तयार होते. आपण जर तिथंच ती सोडवली तर हे एवढं मोठं रूप धारण करणार नाही ही समस्या.
दररोज आपल्या घरातून जो कचरा निर्माण होतो त्या कचऱ्यावर स्वच्छ संस्थेनी आत्ताच एक अभ्यास केला आहे. त्या अभ्यासात असं जाणून आलं की 76% जो कचरा आहे तो ओला कचरा आहे. ओला कचरा आपण आपल्या अंगणात सहजपणे जिरवू शकतो, पण त्या कचऱ्याकडे आपण दुर्लक्ष करतो.
कचरा वर महानगरपालिकेच्या गाडीला देताना आम्हाला त्रास होतोय, ती वज उचलून आम्हाला वर द्यावं लागतंय. आमच्या 2-3 जणींच्या 4-5 बकेटा असतातच. ओल्या कचरा ती जास्त जड असतंय, मग त्यातलं खरकटं पाणी, नासलेलं सडलेलं फळं असतात, मग ते देताना सगळं पाणी आमच्या अंगावर पडतंय.
ओल्या कचऱ्याच्या लँडफिलिंगमधून होणारं मिथेन एमिशन हे ग्लोबल वॉर्मिंगचं तिसरं मोठं कारण झालं आहे. आपल्या आवारातच ओला कचरा जिरला गेला नाही तर तो खूप मोठ्या प्रमाणावर लँडफिलिंगला जाऊन मिथेन एमिशनमध्ये आणखीन भर पडू शकते.
ओल्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट ही तातडीनं सोडवण्याची समस्या आहे आणि काळाची ही गरज आहे. आपलाच ओला कचरा आपल्या प्रिमायसेसमध्ये जिरवून त्याचं पर्यावरणाला पोषक असलेलं खत तयार करून आपण ही समस्या सहजरित्या सोडवू शकतो. दुर्गंधी, लिचीड, उंदीर, घुशी, माश्या येणार नाहीत अशी कंपोस्ट पद्धत आम्ही विकसित केली आहे. कचरा वेचक लक्षपूर्वक राहून अगदी लहान प्लास्टिकचे तुकडे यातून वेगळे काढतात. साध्या पद्धतीने खताच्या पीठचे नियमितपणे मेंटेनन्स केले जाते. यामधल्या पद्धती पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धती आहे. रासायनिक गोष्टींचा समावेश कुठेही नसल्यामुळे पूर्णपणे सेंद्रिय कंपोस्टिंग खत मिळतं.
वीज लागत नाही ना ह्याला पाणी लागत नाही, एकदम साधं सोपं आहे. आणि हे परत झाडांना, कुंड्यांना, शेतकऱ्यांना बी जातंय. हे लय चांगलं आहे सगळं.
आम्ही ताडपत्री टरपवलीनंतरून त्याच्यावरती ओला कचरा टाकला जातो, जेणेकरून की अजून बारीक लक्ष देऊन वर्गीकरण केलं जातं. यामध्ये आम्ही जुनं खत आणि कोकोपीट मिक्स करून ते व्यवस्थित पीट्समध्ये आणलं जातं आणि एक लेअर दिला जातो, जेणेकरून की वास, माशा, चिलटं यायला नको आहे. प्रत्येक सोसायटीची किंवा जागेची गरज, मर्यादा आणि कचऱ्याचे प्रमाण समजून घेऊनच स्वच्छचा कंपोस्ट प्रकल्प सुरू केला जातो.
वन साईज फिट्स ऑल असा दृष्टिकोन न ठेवता आम्ही वेगवेगळ्या कंपोस्ट पद्धती गरजेनुसार राबवतो.
जेव्हा तुम्ही हा ओला कचरा कचरा वेचकांमार्फत जिरवत असता, त्याचा खत बनवत असता, तेव्हा तुम्ही त्यांच्या उत्पन्नाच्या अजून संधी निर्माण करत असता. त्याबरोबर पर्यावरण संवर्धन आणि सामाजिक बांधिलकी जपली जाते.
हा कचरा आपण आपल्या अंगणात किंवा कुठं तर ती जिरवून आपण खूप मोठं काम करत असतो. गाडीला बी द्यायचं माझं ओझं कमी झालंय. मी इथल्या इथंच ती जिरवते आता. चला, ओल्या कचऱ्याची समस्या जिरवूया.